tajmahal प्रेम, त्याग आणि स्थापत्यकलेचा अद्भुत इतिहास. जगातील सात आश्चर्यांपैकी एक असलेला तो म्हणजे tajmahal. हा फक्त एक सुंदर संगमरवरी मकबरा नाही, तर तो आहे सम्राट शहाजहानच्या अमर प्रेमाची आठवण. आज आपण जाणून घेणार आहोत ताजमहलचा संपूर्ण इतिहास, त्यामागची प्रेमकथा, बांधकामातील रहस्ये आणि त्याचे जागतिक महत्त्व. मुघल साम्राज्य हे भारतातील एक अत्यंत समृद्ध आणि शक्तिशाली साम्राज्य होते. या साम्राज्याचा पाचवा सम्राट होता तो म्हणजे शहाजहान. शहाजहानचे पूर्ण नाव शहाबुद्दीन मोहम्मद शहाजहान. तो केवळ एक योद्धा नव्हता, तर तो कलेचा, स्थापत्यशास्त्राचा आणि सौंदर्याचा मोठा रसिक होता. शहाजहानच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे मुमताज महल. मुमताज महलचे मूळ नाव होते अंजुमन बानू बेगम. शहाजहान आणि मुमताज यांचे प्रेम अतिशय खोल आणि निखळ होते. मुमताज ही फक्त राणी नव्हती, तर शहाजहानची सल्लागार, मैत्रीण आणि जीवनसाथी देखील होती. इसवी सन सोळाशे एकतीस साली दख्खन मोहिमेदरम्यान मुमताज महलचे चौदाव्या बाळाच्या जन्मावेळी निधन झाले. ही घटना शहाजहानसाठी अत्यंत धक्कादायक होती. तो अनेक दिवस शोकात होता. असे म्हणतात की या घटनेनंतर शहाजहानचे केस पांढरे झाले. याचवेळी शहाजहानने एक संकल्प केला, माझ्या प्रेमाची आठवण जग विसरू शकणार नाही असे मी स्मारक उभारणार. मुमताजच्या स्मरणार्थ शहाजहानने एक अद्वितीय मकबरा बांधण्याचा निर्णय घेतला. हा मकबरा म्हणजे प्रेमाचे प्रतीक, शाश्वत सौंदर्य आणि अमर त्यागाचे चिन्ह असणार होता. त्यालाच नाव देण्यात आले tajmahal. इसवी सन सोळाशे बत्तीसमध्ये ताजमहालचे बांधकाम सुरू करण्यात आले आणि इसवी सन सोळाशे त्रेपन्नमध्ये tajmahal पूर्ण झाले. म्हणजे जवळपास tajmahal बांधायला बावीस वर्षे लागली. या बांधकामात वीस हजारपेक्षा जास्त कारागीर होते. हे कारागीर भारत, पर्शिया, तुर्की, इराण येथील कलाकार होते. tajmahal बांधण्यासाठी हत्ती, उंट आणि बैलांचा वापर केला जात असे.
tajmahal पूर्णपणे पांढऱ्या संगमरवरात बांधलेला आहे. त्याची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे संगमरवर राजस्थानमधील मकराना येथून आणला. भिंतींवर मौल्यवान दगडांची जडणघडण, कुराणातील आयाती कोरलेल्या, चारी बाजूनी समान रचना. तुम्हाला माहिती आहे का, ताजमहलमध्ये रंग बदलण्याचे रहस्य देखील आहे. सकाळी tajmahal आपल्याला गुलाबी रंगाचा दिसतो, दुपारी तो शुभ्र पांढरा, संध्याकाळी सोनेरी, तर पौर्णिमेला चांदीसारखा चमकदार दिसतो. ताजमहलभोवती चार मिनारे आहेत आणि ते चार मिनारांचे रहस्य म्हणजे ते थोडेसे बाहेर झुकलेले आहेत. याचं मूळ कारण म्हणजे भूकंप झाल्यास ते मुख्य इमारतीवर कोसळू नयेत म्हणून. ही स्थापत्यकलेतील विलक्षण दूरदृष्टी आहे.
शहाजहानचे अखेरचे दिवस. शहाजहानचा मुलगा औरंगजेब याने त्याला कैदेत टाकले. शहाजहानने आयुष्याची शेवटची वर्षे आग्रा किल्ल्यातून ताजमहालकडे पाहत घालवली. इसवी सन सोळाशे सहासष्ट साली शहाजहानचे निधन झाले आणि त्यालाही मुमताज महलच्या शेजारी दफन करण्यात आले. सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून ताजमहलला घोषित केले. जगातील सात आश्चर्यांपैकी हे एक आश्चर्य आहे. दरवर्षी इथे कोट्यावधी पर्यटक येतात.
tajmahal आजही प्रेमाचे सर्वात सुंदर प्रतीक मानले जाते. tajmahal म्हणजे फक्त संगमरवरावरील रचना नाही, तर तो आहे शाश्वत प्रेमाचा श्वास. शहाजहान आणि मुमताजची प्रेमकथा आजही जगाला सांगतो की खरं प्रेम कधीच मरत नाही.
मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण tajmahal हा एकदा तरी नक्कीच पाहावा. ताजमहलबद्दलची प्रवेश फी, त्याची संपूर्ण माहिती सगळं काही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.